नमस्ते. आज कर्मवीर भाऊराव पाटील यांची पुण्यतिथी. जातीभेद, धर्मांधता, अंधश्रद्धा आणि सामाजिक व आर्थिक विषमता नष्ट करण्याचे काम फक्त शिक्षणाच्या माध्यमातूनच होऊ शकते, अशी धारणा जपलेल्या कर्मवीर भाऊराव पाटील यांनी आयुष्यभर शिक्षण क्षेत्रालाच वाहून घेतले. ग्रामीण भागातील, बहुजन समाजातील, उपेक्षित व शोषित घटकांतील मुले शिकावीत यासाठी त्यांनी अखंड पायपीट करून महाराष्ट्रातील खेड्या खेडोपाड्यात शाळा, महाविद्यालये व वसतिगृहांचे जाळे विणले. एकोणीसशे एकोणीसमध्ये त्यांनी सुरू केलेल्या रयत शिक्षण संस्थेचा आता महाकाय वृक्ष झाला आहे. भारतातील सर्वात मोठी व कार्यक्षम शिक्षण संस्था म्हणून ती नावारूपास आली आहे. विद्यार्थ्यांना आत्मभान, श्रमसंस्कार व स्वावलंबनाचे धडे देणारी कमवा आणि शिका ही योजना कर्मवीरांचीच कल्पना. ज्योतिबा फुले यांच्या सत्यशोधकी विचारांचा आणि छत्रपती शाहू महाराजांच्या बहुजनांना शिक्षण या विचारांचा त्यांच्यावर प्रभाव होता. एकोणीसशे वीस ते एकोणीसशे तीस या दशकात गांधीजींच्या वैचारिक प्रभावाखाली राहिलेल्या आणि राजकीय स्वातंत्र्यासाठी लढावे की सामाजिक स्वातंत्र्यासाठी अशा संभ्रमात राहिलेल्या भाऊरावांनी शिक्षण क्षेत्रातच वेगळी वाट चोखाळून जे कार्य केले त्याने प्रभावित होऊन गांधीजींनी असे उद्गार काढले की, जे काम मी साबरमतीत करू शकलो नाही, जे काम मी साबरमतीत करू शकलो नाही ते काम कर्मवीरांनी येथे केले आहे. धन्यवाद.